गरजूंनी ग्रामीण स्वरोजगार प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा असे प्रतिपादन प्राध्यापक श्री डी एन दाभाडे यांनी केले.
निपाणी तालुक्यातील बेडकिहाळ गावामध्ये साहित्य, संस्कृती आणि शेती सोशल फाउंडेशन यांच्या प्रयत्न संयोजनातून आयोजित कॅनरा बँक ग्रामीण स्वरोजगार प्रशिक्षण संस्था यांच्याकडून देण्यात येत असलेल्या स्वरोजगार प्रशिक्षणाचा ग्रामीण भागातील गरजूंनी मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा असे प्रतिपादन साहित्य, संस्कृती आणि शेती सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष श्री डी एन दाभाडे यांनी केले.
म्हणून मी साहित्य, संस्कृती आणि शेती सोशल फाउंडेशन अशा पद्धतीचं मी अध्यक्ष झाल्यानंतर रजिस्ट्रेशन करून घेतलं आणि या संस्थेअंतर्गत आपल्याला अनेक विकासाची कामं, योजना राबवून घेऊ शकतो आपण. मग त्या योजनेचा लाभ जर जनतेला होत असेल तर खऱ्या अर्थानं संघटना ही कार्य करणारी आहे असं वाटतं. पण
वीस मार्च रोजी बेडकिहाळ येथे पार पडलेल्या स्वरोजगार प्रशिक्षणाच्या उद्घाटन कार्यक्रम प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते श्री पंत महाराज बाळेकुंद्री यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी श्री दत्त संस्थान बाळेकुंद्री तसेच उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत सत्कार करण्यात आले. तसेच प्रेम लहरी आणि भक्त वात्सल्य अंकांचे प्रकाशन करण्यात आले.
कार्यक्रम प्रसंगी कॅनरा बँक ग्रामीण स्वरोजगार प्रशिक्षणाच्या माध्यमातून मिळणारे प्रशिक्षण ग्रामीण भागातील गरजूंना जीवन आधार देणारे असून गरजू महिलांनी मोठ्या संख्येमध्ये सहभागी होऊन प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा आणि शेती सोशल फाउंडेशन यांच्या सहकार्य प्रयत्नाला यश मिळवून द्यावे असे प्रतिपादन प्रमुख प्रशिक्षिका राजेश्वरी देवलापूर यांनी केले.
ಈಗಾಗಲೇ ಹೇಳಿದ್ರು, ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ವ್ಯಕ್ತಿಗೂ ಕೂಡ ನಮ್ಮ ಇನ್ಸ್ಟಿಟ್ಯೂಟ್ ಅಲ್ಲಿ ಒಂದು ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ ಖರ್ಚು ಮಾಡ್ತೀವಿ ಒಂದ್ ದಿನಕ್ಕೆ. ಎಲಿಜಿಬಲ್ ಆಗ್ತೀವಿ. ಎಕ್ಸಾಮ್ ಕುತ್ಕೊಂಡ್ರೆ, ಎಕ್ಸಾಮ್ ಅಲ್ಲಿ ಪಾಸ್ ಆದ್ರೆ ಎಂ ಒ ಆರ್ ಡಿ ಕಡೆಯಿಂದ, ಮಿನಿಸ್ಟರ್ ಆಫ್ ರೂರಲ್ ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್ ಕಡೆ ನಿಮಗೆ ಒಂದು ಪ್ರಮಾಣ ಪತ್ರ ಸಿಗ್ತದೆ, ಅಂದ್ರೆ ಸರ್ಟಿಫಿಕೇಟ್ ಸಿಗ್ತದೆ. ಅದೇನಪ್ಪಾ ಅಂದ್ರೆ.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी साहित्य, संस्कृती आणि शेती सोशल फाउंडेशनचे संस्थापक श्री प्रकाश पाटील किणीकर, उपाध्यक्ष अभयकुमार खोत, कृषी पंडित श्री सुरेश देसाई, K V Joshi, G B Nimbalkar, S B Nimbalkar, Pradhan Kumbhar, Suresh Gone, Pramod Patil, Uday Pangire, Gajanan Patil, Krishna Arge, Dadu Sandi, Kadir Jamadar, Rajendra Patil, सचिव राजू कोडदेवर, महादेव नाईक, महादेव गिरमल, डी जी वडेर, गोपाळ महामुनी, सागर केसरकर, डॉक्टर महावीर पाटील, हसन मुल्ला यांच्यासोबत प्रशिक्षणार्थी महिला आणि ग्रामस्थ नागरिक उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी बेडकिहाळहून संपादक संदीप कुरुंदवाडे.